नमस्कार मित्रांनो, marathi mahiti khajina या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहत आहात ladki bahin yojana अशी होणार जलद पडताळणी, तहसीलदार मुख्याधिकारी यांना लॉग इन पासवर्ड वाटप. तर मित्रांनो, याबद्दल सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या फॉर्मची कशा प्रकारे जलद पडताळणी होणार आहे. हे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म पडताळणीचे अधिकार कोणाला देण्यात आले आहे. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन नक्की दाबा. तर पहा मित्रांनो, जळगावात लाडक्या बहिणीच्या 5 लाखांवर अर्जांची छाननी सुरू. जुलै महिन्याच्या लाभासाठी प्रक्रिया, तहसीलदारांना दिले पासवर्ड. तर पहा मित्रांनो, सविस्तर माहिती. जळगाव जिल्ह्यातील 31 जुलैपर्यंत अर्ज सादर करणाऱ्या लाडक्या बहिणींचे अर्ज छाननीसाठी तहसीलदार, पालिका मुख्याधिकारी व महिला बाल विस्तार अधिकाऱ्यांना संगणकीय प्रणालीसाठी पासवर्ड देण्यात आले आहे. जुलै महिन्याचा लाभ देण्यासाठी गुरुवारपासून प्राप्त 5,10,000 अर्जांची छाननी सुरू करण्यात आली आहे. महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंमलात आणली गेली आहे. या योजनेसाठी दिनांक 31 ऑगस्टपर्यंत अर्ज करता येणार आहे. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेला तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण सक्षम बँक खात्यात दरमहा 1500 रुपये इतकी रक्कम दिली जाणार आहे. 1 ते 31 जुलै दरम्यान अर्ज भरणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ जुलै महिन्यापासूनच मिळणार आहे. पडताळणीसाठी लॉग इन व पासवर्ड प्राप्त. या योजनांमधील लाभार्थ्यांच्या अर्जांची छाननी करण्यासाठी बुधवारी प्रत्येक तहसीलदार, पालिका मुख्याधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी आणि मनपा आयुक्तांना जिल्हाधिकारी कार्यालयाने लॉग इन व पासवर्ड उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे सर्वच अर्जांची पडताळणी केल्यानंतर पात्र लाभार्थ्यांचे प्रस्ताव जिल्हास्तरीय समितीकडे सादर केले जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आता तहसीलदार, पालिका मुख्याधिकारी, बाल विकास प्रकल्प अधिकारी, मनपा आयुक्त यांना या प्रणालीचे लॉग इन पासवर्ड दिले आहे आणि आता जलद गतीने पडताळणी होऊन जुलै महिन्यापासूनच या योजनेचा सर्वांना लाभ मिळणार आहे.
ज्यांनी अजूनपर्यंत या योजनेचे अर्ज भरले नाही त्यांनी लवकरात लवकर अर्ज भरून घ्यावे, कारण अर्जामध्ये काही चूक झाल्यास अर्ज रद्द केले जात आहे. असे रद्द केलेले अर्ज परत भरता येणार आहे, परंतु त्यासाठी एक हप्त्याचा कालावधी लागत आहे. त्यासाठी सर्वांनी लवकरात लवकर अर्ज भरून घ्यावे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, गरजू महिलांपर्यंत अवश्य पोहोचवा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. अशाच महत्त्वपूर्ण सरकारी योजनांचे व्हिडिओ आणि नवीन अपडेट्स यापुढेही तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.